नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा असं होतं की भाजणी घरात नाही आणि भाजणी करायला वेळ नाही आणि वडी हवे, तर आज आपण अशा पद्धतीचे वडे बनवणार आहोत की त्याला भाजणीची गरजही नाही, पण बनणार मात्र अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम असे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एका छोटासा पॅन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण घालायचे धणे. आता इथे धणे मी घेतले 2 चमचे, त्याचबरोबर पाव चमचा घ्यायचे मेथी दाणे आणि 1 चमचा घ्यायचा बडीशेप. आता हे जे आहेत ना तिन्ही जिन्नस अगदी मंद आचेवर छानशी हलकीशी भाजून घ्यायची, रंग जराही बदली होता कामा नये. जरासं अगदी अशा पद्धतीने भाजलं गेलं की आता याला थंड करायचं आणि याची पूड करून घ्यायची. आता इथे या ठिकाणी पातेल्यात 2 वाट्या घेतले पाणी उकळायला ठेवले, कारण आपल्याला हे पीठ मळण्यासाठी उपयोगी पडणार आहे. परात घ्यायची, त्याच्यामध्ये 2 वाट्या घालायचे तांदळाचं पीठ, त्याचबरोबर 1 पाऊण वाटी म्हणजे घालायचे गव्हाचं पीठ. याच वाटीने तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने आपण घ्यायचे अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी घ्यायचे आपण इथे बेसन. आता ही तिन्ही आपली जिन्नस झाली की चवीपुरतं मीठ घालायचं आहे, रंगासाठी थोडीशी हळद, त्याचबरोबर जी आपण पूड करून घेतली आहे ती सुद्धा सगळी घालायची. आता हे सगळं काही अगदी एकजीव झालं पाहिजे पिठामध्ये, म्हणून सगळं अगदी व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित त्या पिठामध्ये एकजीव झालं की आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं ते पाणीसुद्धा याच्यामध्ये घालायचे. ज्या वाटीने तुम्ही तांदळाचं पीठ घ्याल म्हणजे पीठ घ्याल त्याच वाटीने 2 वाटा आपण पाणी उकळायला ठेवायचं. आता पाणी गरम असल्यामुळे आपण चमच्याने त्याला अगोदर व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स झालं की आता ही परात असल्यामुळे मी काय केलं, जरासं जवळ करून त्याला आता झाकण लावा, असं म्हणजे कोणत्याही एखादा वाडगा ठेवायचा किंवा तुम्ही कोणतेही खोलगट भांडं घ्या, म्हणजे तुम्हाला झाकण लावता येईल. 10 मिनिटासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटे ते झालेली आहेत आणि आता आपण पीठ मळायला सुरुवात करायची. पीठ मळताना एवढं लक्षात ठेवायचं, आपण कोणतं आता नॉर्मल पाणी घ्यायचं, पण पाण्याचा जास्त वापर न करता अगदी कमी प्रमाणात पाणी घेऊन अगदी जास्त पातळी नाही आणि जास्त अगदी घट्टसुद्धा नाही, अशा पद्धतीचं अगदी मीडियम असं आपण हे पीठ मळून घ्यायचं. जितकं पीठ तुम्ही चांगलं मळाल तितकं आपले वडे अगदी मस्त छान फुलतात सुद्धा आणि पटकन आपलं बनतात सुद्धा. पीठ बघा छान असं आपण मळलं गेलेलं आहे. आता हे सगळं मी दोन्ही हाताने मळलं होतं छान असं. आता याला आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता पटकन आपण पीठ काढायचं आहे. आता इथे मळण्याची गरज नाही, कारण का मी बरंचसं अगोदरच मळून घेतलं होतं. तुम्ही हवं असता नंतर पुन्हा त्याला थोडंसं मळून घेऊ शकता. आता इथे जितके तुम्हाला हवे असतील ना करायचे वडे अगोदर करून घ्या, म्हणजे तुम्हाला पटकन ते थापायला चांगले पडतील.
आता इथे मी 2 असे गोळे करून घेतलेले आणि आता साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे की आपण वडे कसे बनवायचे. पोळपाटावर एखादा पॉलिथिन घालायचं, तेल लावायचं, त्याच्यावरती आपण हा पिठाचा गोळा ठेवायचा आणि अगोदर बोटाने थोडंसं त्याला पसरवायचं. हलकंसं पसरवा, जास्त पसरवायची गरज नाही. या पद्धतीने केल्यामुळे काय होतं, ज्यांना नवशिकाऊ असतात, ज्यांना जमत नाही त्यांना आरामशीर जमतील, भाजणी करण्याची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीची आपण एखादी कोणती प्लेट घ्यायची, अगदी पसरट घ्यायची आणि अशा पद्धतीने थोडंसं दाबून नंतर जरासं हलकंसं फिरवायचं, म्हणजे एकसारखा वडा रेडी होतो आणि अगदी छान असा टंब फुलतो सुद्धा. तर त्यामध्ये बघा अगोदर काय केलं आहे, तर थोडंसं भोग करून घेतलं. आता इथे कसं आहे, 2 पद्धतीने आपण बनवतो. असा भोग करूनही बनवतो किंवा नुसतं आपण त्याला साधंसुद्धा बनवतो. आता या पद्धतीची जाडी ठेवायची, जास्त पातळ नाही आणि जास्त अगदी जाड नाही. पुन्हा आपण दुसरा एक त्याच पद्धतीने करणार आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही बोटाने सुद्धा असं पसरवून करू शकता, पण ज्यांना जमत नसेल ना, म्हणून मी तुम्हाला अशाच पद्धतीने दाखवले. अगदी सोपी पद्धत ही आपली. पुन्हा त्याच पद्धतीने आपण अगदी करायचं आहे. आता या पद्धतीने केल्यामुळे काय होतं, आपल्याला जास्त काही हाताचा काही वापर करावा लागत नाही. आता बघा याच पद्धतीने थोडंसं पसरून घेतलं आहे, छान असं झालेलं आहे. पुन्हा मला असं वाटलं की जरासं छोटं आहे म्हणून पुन्हा दाबून घेतलेलं आहे. आता मस्त असं आपला झालेला आहे. इथे मात्र ह्याला मी भोग करणार नाही आहे. या पद्धतीने आपण करून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करायचं, चांगलं कडकडीत गरम करायचं. एखादा गोळा टाकून पाहायचा, वरती आला म्हणजे पटकन आपण वडे त्यात सोडायचा. अगोदर एक वडा सोडायचा व्यवस्थित आणि त्याला थोडासा वेळ द्यायचा. 2 मिनटं थांबायचं, झारा वगैरे लावायचं नाही. आणि नंतर 2 मिनटं झाल्यानंतर हलकंसं तुम्ही मदत जसं पुरीला कसं करतात त्याच पद्धतीने करायचं. बघा आपोआप मस्त अगदी फुलून येतो. छान असे अगदी वडे फुलतात आणि आपल्याला खरं सांगू खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात, अगदी भाजणीशिवाय. तर बघा छान असा आपला हा वडा रेडी झाला आहे. आता त्याच कढईत आपण तो दुसरा भोग केलेला होता तो सुद्धा करून पाहूया की तोही फुलतोय की नाही. पुन्हा त्याच पद्धतीने घालायचा आणि मात्र घातल्यानंतर 2 मिनटं थांबायचं, आपोआप त्याला थोडंसं होऊ द्यायचं. जरासं झालं की झाऱ्याने हलकंसं त्याला हलवायचं. बघा आपोआप तोही छानसा फुललेला आहे. याच पद्धतीने अगदी व्यवस्थित करून बघायचं. बघा सगळे वडे मी करून घेतलेले, छान असे आपले वडे रेडी झालेले आहेत. अगदी करायला त्रास नाही, झटपट बनतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरायचं नाही आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.